चालायचं का मग आता?
हा, चालायचं.
चला मग काय, चला मग आता. तर कसं काय पब्लिक, आजच्या ब्लॉगला करतोय आपण स्टार्ट. तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितच होतं काल आपल्या मोठ्या गाडीचं टायर पंक्चर झालं होतं आणि आज आपल्याला जायचं होतं नेवाशाला. तर आता लवकर लवकर आपण तिकडल्या घरी जाऊया, गाडीचं बघूया टायर वगैरे जाईन काही पंक्चर शॉपपर्यंत. जर जात असेल तर चांगलं, नसेल जात तर आपल्याकडे स्टेपनी आहे तीच एक्सचेंज मारूया, कारण की आपल्याला होतोय उशीर, आपल्याला लवकर जायचं आहे नेवाशाला, कारण की आज आपलं डॉक्युमेंटचं काम आहे, जितकं लवकर जाऊ तेवढं लवकर आपलं काम होईल. त्याच्यामुळं शक्यतो आता एक्सचेंजच मारावं लागणार आहे, कारण की सव्वा दहा वाजत आलेले आहे, आपल्याला साडेनऊला बोलवलं होतं पण आपल्याला घरी सव्वा दहा वाजलेले आहे. मग लवकर लवकर टायर एक्सचेंज करूया आणि लगेच निघूया आपण मम्मीसोबत. आज आज मम्मी आपल्यासोबत, आज निघूया डायरेक्ट नेवाशाला. बनवून राहा व्हिडिओमध्ये. द हॅमलो जी काय पाऊस होता म्हणून आता छत्री वगैरे घेऊन आलोय आज आपण. ही आमची गल्ली आहे, बघू शकता इकडेच आपण गाडी वगैरे लावतो. या आपल्या दोन्ही पण गाड्या. तर आपल्या या वॅगनरचं नेमकी टायर पंक्चर आहे, आपल्याला हीच गाडी न्यायची आहे, मागची गाडी काही न्यायची नाही, मागची गाडी घरीच असती, ती फक्त कामापुरती यूज करतो आपण, कुठं जायचं असेल तर जास्त करून काय तिचा यूज होत नसतो, तर म्हणजे यूज जास्त तिचाच आहे, पण आज सध्या तरी तिचा एवढा यूज नाही माझ्याकडून, काका यूज करतात त्याला. तर आता हिचा पंक्चर वगैरे काढायचं आहे. आता एक काम करू, स्टेपनी वगैरे चेंज करू, कारण की बाहेर पाऊस चालू आहे, लवकर काय आपल्याला कोणी पंक्चर वगैरे काढून देणार नाही. <coughs> तर मग एक काम करू, लवकर लवकर हिला थोडं चांगल्या जागेत वगैरे घेऊ, पलीकडून आली त्याच्यामुळे इथं हे नाही करता यायचं, हिला घरापाशी घेऊ बाहेर आणि लवकर लवकर स्टेपनी चेंज करू आणि निघू. एकदम दमादमान घ्यावं लागणार आहे आपल्याला गाडी मागं. आता टपकन स्टेपनी वगैरे काढूया, घ्यावा स्टेपनी वगैरे चेंज करून घेतो, आता बसस्टॉप वगैरे काढावं लागेल. आणि लवकर ही गाडी आतून अशी काही एवढं हे नाही, आणि लवकर लवकर टायर वगैरे चेंज करतो, निघूया आपण लवकर. माझ्याकडे आल्यापासून गाडी सहा महिन्यामधला माझं पहिलं पंक्चर आहे. <laughs> सहा महिन्यावर एकदा बी पंक्चर नव्हती झाली, आत्ताशी झाली. आणि हिची पण सर्व्हिसिंग करायची आहे आपल्याला, त्याच्यावर मी हिला रत्नागिरीला घेऊन गेलो आणल्यापासून काही सर्व्हिसिंग वगैरे काहीच नाही केली, हिची पण सर्व्हिसिंग वगैरे करावं लागेल आपल्याला. झालं पण चेंज आपलं टायर, सगळे मिळून पाच मिनिटाचं काय फक्त ते काढलं हे लावलं. चाललो आपण आता नेवाशा. आज आपल्यासोबत मी आणि मम्मी. सय पाणी पाणी.
मोकार पाणी झालं तिथं. असं एक गाव नाही गेलं का तिथं पाऊस नाही लागला का रे? सगळ्या ठिकाणी पाऊस चालू आहे आज. आज का वातावरण बोल एकदम ओके येणार दिसतोय आज पाऊस लई. आलो आज आपण परत काकाच्या गावाला. हे आपली मम्मी, हे आपल्या काकाचं दुकान आहे. इकडे एक दुकान आहे, याच्या पलीकडं काकाच्या गावाला आलेलो आहे. देवीचं मंदिर इथं, जय देवी माते. निघालो मग आपण बाबा आणि सोनू सोबत नेवाशाला. मम्मी पण आहे गाडीमध्ये, आपल्याला जायचं होतं नेवाशाला. नेवाशामध्ये आपल्या डॉक्युमेंटचं शेवटचं काम आहे आजचं. नेवासा बाटा
लय झाली, लय जवळ जवळ हायवे जवळ रस्ते हे होती दुकानं, धडाधड उडून टाकली.
दुकान. हा ते अति अतिक्रमण अतिक्रमण मध्ये का
हा,
अतिक्रमण सगळीकडे निघलंय.
एक नाही दोन नाही, रप्पा रप दिला काढून.
श्रीरामपूरला लय निघलो, पोलीस स्टेशन मोकळं झालं एकदम.
श्रीरामपूरला जास्त निघलो. मला तर माहित सुद्धा नव्हतं तिथं पोलीस स्टेशन आहे एवढ्या वर्षापासून.
हा.
बाबा संस्थान आपलं सहर्ष स्वागत. फायनल जिथं माझं नेवाशामध्ये काम होतं तिथं आलो होतो. बघा ना राव, पावसामध्ये आपली गाडी काय जबरदस्ती, कलरला डायरेक्ट उजळूनच दिसला डायरेक्ट गाडीचा. आपलं डॉक्युमेंटचं काम वगैरे आवरून आपण आलो होतो मावशीकडे. आता मावशीकडे थोडा वेळ थांबून आता निघायचा टाइम झाला होता डायरेक्ट घरी. निघलो आता मावशीच्या घरून. आता एवढं नेवाशाला आलो आणि मोहिनीराज मंदिरात गेलो नाही असं कधी होईल का? आपली मावशी पण या मोहिनीराज मंदिराजवळच राहिलाय. मग आता नेवाशामध्ये आलो होतो. चला मी तर दर्शन घेऊन आलो होतो मंदिरामधून, आता तुम्हाला दर्शन घेऊन आणतो. मंदिरामध्ये यायची एंट्रीच लय भारी. एका टाइम एकच माणूस येऊ शकतो. जर काही थोडे बारीक वगैरे असेल तर दोन जण आरामशीर बसू शकता. पण मंदिरामध्ये यायची एंट्रीच लय भारी. मंदिरात आलो, फुल वगैरे ठेवलं, देवाचं दर्शन वगैरे घेतलं. शूट करता करता दर्शन वगैरे घेत होतो. व्हिडिओ कसा आलाय मला माहीत नाहीये, पण I hope चांगलाच व्हिडिओ आला असेल. मंदिर पण तुम्ही बघू शकता, खूप मोठं आणि खूप चांगलं आहे. इथं वयस्कर लोकांसाठी बसायची खुर्ची वगैरेची पण सोय केलेली आहे. जर कधी तुम्ही नेवाशाला येत असाल तर मोहिनीराज मंदिरामध्ये जायला कधी विसरू नका. तुम्हाला खरंच मंदिर खूप आवडेल. मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन आम्ही आलो होतो बाहेर. त्यानंतर मम्मीने मी थोडेफार फोटोशूट वगैरे केला. त्यानंतर आमच्यासोबत सोनू सुद्धा होता. सोनूने आम्ही एक मस्तपैकी सेल्फी वगैरे काढली. आणि खरंच मंदिर भारी आहे. तुम्ही येत असाल तर तुमच्या फॅमिलीसोबत नक्की या. चालायचं का मग आता?
हा, चालायचं.
चला मग काय.
चला मग आता नेवाशी कुल्फी. हा लय विका द्या.
हा, एकादशी ना. हा.
रविवारी बाजारात होईल.
रविवारी परदेशी.
गणपती बाप्पा मोरया, तुम रक्षक तो का हो डरना.
तर आता आपलं नेवाशातलं काम झालेलं आहे आणि आता आपण आपल्या घरी पदार्पण करत आहोत. अजून सोनूल्यांना सोडायचंय, अजून टाइम आहे. सोनूल्यांना सोडायचंय अजून. नेवासा बस स्टँड.
या इथं गौरीवाडीची उभी करा.
बाबा चालले शिवाजी बिडी घ्यायला. गौरव काय गौरव ट्रेडर्स. दोन पुढे जादा ना आमच्या वाटीची बी.
एक वाढायला.
वाढायला नको रे भाऊ. नेवाशाचं स्टँड अजून डेव्हलप नाही आलं बरं का स्टँड एवढं होईल.
फक्त पाट्या बदलल्यात वरच्या.
हम्म चांगलं आहे तसं. आता नेवासा मोठं गाव आहे, चांगलं तालुका आहे ना.
हम्म. पान.
ते काय म्हणतो आपण सोनू?
मामा पान.
पानाची चॉकलेट आहे का ते?
पान आहे पान.
हा पा
कितीला आहे ते बघू.
बाबांनी पान आणलंय आपल्याला.
स्पेशल जेवण झाल्यावर.
तुम्हाला एकदा बक्षीस लागलं.
बघ बक्षीस काय ना.
नाही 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 नाही, कितीला आहे मला सांगा. किती? नाही वा, नाही नाही नाही, ते थांब रे अमोल, कितीला आहे?
जाऊ द्या जाऊ द्या.
पण आज मोकार खर्च केला आपल्यावर, आले शिवशक्तीला घेऊन. आता काय आईस्क्रीम खाऊ घालता काय बाबा? चला मग काय आता आईस्क्रीम खायला. आता काय आईस्क्रीम खाऊ घालता काय सोन्या? बाबाने आणला आईस्क्रीम खाऊ घालायला आपल्याला.
मग म्हणजे ते आता ते सव्वीस पर्यंत जाईल.
परवडलं, तुम्ही दोन्ही वेळेस फायदा घेताना पण आणि आता पण.
हा मग हा
आमचे बदाम शेक वगैरे येऊपर्यंत बाबांनी त्यांच्या आयुष्यभराचं ज्ञान आम्हाला दिलं. बाबाने आम्हाला त्यांची पूर्ण स्टोरी सांगितली. त्यांनी जीवनभरात कसं दुकान वगैरे उभं केलं, एवढे मुलं मोठे केले, काय काय कष्ट घेतले. आज आपण चार गोष्टीला घाबरून जातो आणि कोणताही वाईट निर्णय निवडतो. बाबांनी एकच सांगितलं, जगात किती वाईट प्रसंग घेऊ, आपल्या फक्त मनाचं ऐकायचं, आपलं जे मन बोलतं आपण तेच करत राहायचं. कारण माणसाने किती गुन्हे केलेले असले, किती चुका केलेल्या असल्या, तो आपल्या मनासोबत आणि स्वतःसोबत कधीच खोटं बोलू शकत नाही. लोकांच्या तोंडासाठी आपण खोटं तर बोलू शकतो, आपल्या आपल्यालाच माहीत असते आपण काय काय गुन्हे केलेले असते. चल इकडे धर. चलो बाय बाय, जाओ अभी घर पे जाओ. काय अरे काही खायला नाही आता, हे दिलंय गोल दिला ना बाई.
दिला ना गुळ दिला ना बाई.
आता जा, आता घरी जा. तू कुठून आली?